नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आज आम्ही सगळेजण चाललो आहे पुण्याला. माझ्याबरोबर कोण आहे बघा, पूजा आहे, अ, कृष्णा पिऊ आणि शंभू. तर कशासाठी चाललोय आम्ही? चाललो आहे शूटिंगसाठी. काल परवा दिवशी मी एक रील्स टाकली होती की अ, तीनशे रुपयाचं कुपन फाडा आणि अ, पन्नास लाखापर्यंतचं घर जिंकू शकता लकी ड्रॉचं. तर अ, त्याच ठिकाणी मी चाललोय. तर बऱ्याच लोकांचे मला प्रश्न आले की ते खरंच आहे का दादा, म्हणजे अशा काय गोष्टी फेक असतात वगैरे ह्या त्या गोष्टी. तर तीच गोष्ट मी तुम्हाला दाखवण्यासाठी चाललो आहे पुण्याला. मी त्या अ, घरी पण जाणार आहे की कुठलं घर भेटणार आहे, कुठलं रो हाऊस आहे, कुठं आहे ते, त्याचं मालक कोण आहे, त्यांचं ऑफिस कुठं आहे, त्यांच्याशी डायरेक्ट संवाद करणार आहे, त्यांचं शूटिंग करणार आहे, सगळी माहिती घेणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. मग तुम्ही विश्वास ठेवा. तर चला, आत्ता सकाळच्या नऊ वाजल्यात, आठ वाजता निघायचं होतं आम्हाला, इथंच उशीर झाला या. तर अं, निघूया लवकरच. तर काल तायंदाजी आली होती, तर ताय काय शंभूला सोडा नाही. शंभू चल केला का?
बाबा.
हा.
नाही, ते पुण्याला गेला पुष्पाला.
पुष्पाला काय? पुष्पाला भेटायचं.
तुम्ही गेला.
फुटकुळ्या कशाने आल्या तुला?
क्रीम लावून.
आपल्याला जर वेळ भेटला तर आपल्याला येता येता अं, सिंहगड किल्ल्यावरती पण जायचंय हा. त्याच्यामुळे मी ह्यांना म्हणत होतो लवकर उरका, जर वेळ भेटला तर येता येता तेवढा गड किल्ला तरी बघून येऊया आपण. तर अं, बघू आता वेळ भेटला तर जाऊ, नाहीतर मग नाही. आता आम्ही पोचलोय जेजुरीमध्ये आणि पिवडी म्हणते डोंगर पप्पा आहे का, डोंगर डोंगर डोंगर. पिवड्या काय ग पिवड्या? पिवड्या काय ग बाबू?
पुढे बोल ग. डोंगर.
डोंगर डोंगर. सासवड मध्ये पोहोचलो आता. हे आहे सासवडचा इंटरफेस. चला आता गाडीला डिझेल टाकून घेतो. डिझेल टाकलं. पिवडे कशी बघते डिझेल. पिवडे किती भरलं डिझेल? हे दोघं तर काय पसार झाले आता. आता आम्ही पोहोचलोय बापदेव घाटात. पिवळे डोंगर बघते डोंगर. आणि बघा खाली आहे पुणे सिटी. पण विषय असा झाला की सगळं असं दुकाट दुकाटच दिसते सिटी. काय झालंय काय माहिती. पुण्यात शिरलो की ट्रॅफिक लागलंच बाबा. आता कात्रजला पोहोचलोय मित्रांनो. हे बघा कात्रज हे.
In two hundred meters, turn left onto Katraj, Kondhwa Road.
आणि हे बघा लंडन ब्रिज. आपल्या बारामतीत पण हा लागला होता लंडन ब्रिज, तर इथं पण लागला या कात्रज पाशी. शंभू, लंडन ब्रिज हो.
Turn.
पिवडीला भूक लागली, आईने दिला चिवडा बांधून. आता चिवडा खा दे, चिवडा खा, नाही तर पोहे दिले तर आईने पोहे खा बाबा. ए पोहे दे बाबा त्याला, पोहे दे.
होय का?
हा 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 पोहे दे. फायनली आपण पोहोचलोय जिकडे आपल्याला पोहोचायचं होतं. काय काय
बसा या.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय पुण्यामध्ये. जसं की मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की आपण कोणत्या कारणासाठी पुण्याला चाललोय. मी काल परवा एक रील्स बनवली होती की त्याच्यामध्ये अं, तीनशे रुपयाचं जर तुम्ही कुपन फाडलं तर तुम्हाला भेटणार आहे तुमच्या स्वप्नातलं पन्नास लाखापर्यंतचं रो हाऊस. ही गोष्ट मी रील्स मध्ये सांगितली होती, पण बऱ्याच लोकांना त्याच्यावरती ट्रस्ट बसणार, विश्वास बसणार, असं वाटतं की ह्या सगळ्या फेक गोष्टी. त्याच्यामुळे मी डायरेक्ट पुण्यामध्ये आलो की ज्या सरांनी ही गोष्ट ठेवलेली आहे, हा उपक्रम राबवलेला आहे, ज्यां ज्यांनी ही ऑफर ठेवली आहे, ज्यांनी हे लकी ड्रॉ ठेवलेला आहे, मी साक्षात त्यांच्याकडे आलोय. हे आहेत
मी राकेश मोरे, मायरा ज्वेलर्सचा डायरेक्टर.
राकेश मोरे,
मी एक छोटासा प्रयत्न केला आहे की जस छोटासा प्रत्येकाला स्वप्न वाट- वाटतं की आपण काहीतरी आपलं स्वतःचं घर असावं. पण माझ्या प्रयत्नाने छोटासा एक प्रयत्न असा आहे की कोणाही घर घेऊ शकतो, असं नाही की कोणी नाही घेऊ शकत. एक छोटंसं कुपनद्वारे आपण सुद्धा आपल्या घरचं स्वप्न पूर्ण करू शकतो.
हा
एवढी एक छोटीशी माझी कल्पना आहे आणि मी ती प्रख्यात मांडण्याकरता आपले Pandurang Waghmare यांची चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला लकी ड्रॉ मार्फत हे करू शकतो. आता मी चर्चा, ते माझ्या ऑफिसला आलेत आणि त्यांनाशी मी बोलून, महत्वाचं म्हणजे माझ्या मिसेस त्यांच्या खूप अं, खूप म्हणजे खूप मोठा फॅन आहेत.
बरोबर
तर त्यांनी मला सांगितलं की आपण यांची चर्चा करून त्यांना सांगूया की आपण असंच एक प्रमोशन करूया.
बरोबर. आणि काही लोकांना याच्यावरती ट्रस्ट नाही, त्याच्यामुळे आपण आता सध्या काय करणार मित्रांनो, अं, ह्यांची जी साईट चालू आहे या ठिकाणी, कुठल्या साईडला चालू आहे आपलं?
आपण सिंहगड रोडला आहे, कोलेवाडी इथे.
ओके, सिंहगड रोडला कोलेवाडी या ठिकाणी यांची साईट चालू आहे. त्या ठिकाणी जे कुपनावरती आपल्याला रो हाऊस भेटणार आहे लकी ड्रॉ मार्फत, तर ते रो हाऊस आपण समक्ष बघायला जाणार आहे की ते रो हाऊस कसं आहे. रेडीमेड सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी खोट्या वाटतात काही जणांना, त्याच्यामुळे मी डायरेक्ट पुण्यामध्ये आलो या. तर ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. येत्या तीस तारखेला ह्या लकी ड्रॉचा ओपनिंग कार्यक्रम ठेवणार आहे आपण आणि बघू जो कोण लकी असेल त्यांना हे रो हाऊस लागणार शंभर टक्के. तुम्हा सगळ्यांना असं वाटत असेल की बाबा ह्यांच्यातलाच माणूस असतो, ह्यांच्यातलाच, असं काही नाही. आपण पब्लिक मधून कोणताही माणूस उठवणार आणि ह्यांच्यातला कोणीही उठवणार आणि पब्लिक मधलंच कोण ना कोण त्या माणसाला उठवणार. किंवा छोटासा मुलगा असतो, त्या छोट्या मुलाला येऊन चिठ्ठ्या अशा गोलसूर वगैरे उधळून त्याच्यातून चार पाच चिठ्ठ्या काढायला लावणार आहे. एवढं सगळं केल्याच्या नंतर पण तुम्हाला विश्वास बसत नाही म्हणले होते अवघड आहे. हे कुठेतरी तीनशे रुपये तुम्हाला पन्नास लाखाचं घर मिळवून देऊ शकतं.
आणि विशेष गोष्ट म्हणजे तीनशे रुपयामध्ये बघा मित्रांनो, कुठं जरी गेलं चहा पाण्याला तरी आपल्या दोन तीनशे रुपये जातात. या ठिकाणी तुम्हाला त्या दिवशी तीस तारखेला त्यांच्या मुलीचा वाढदिवस आहे वाटतं, वाढदिवसानिमित्त त्यांनी हा छानसा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हो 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 हो.
तर कार्यक्रम पण त्यांनी खूप जोरात ठेवलेला आहे. काही कलाकार असतील किंवा काहीतरी त्या ठिकाणी तुम्हाला कार्यक्रम पण बघायला भेटणार आहे. साधा तुम्ही पिक्चर बघायला गेला तर दोन तीनशे रुपये तुम्हाला असेच जातात. त्या ठिकाणी ज्यांना तिथं बक्षीस नाही भेटली, प्रत्येक कुपन फाडणाऱ्या महिलांना एक एक मिलचन मिल मुलचंद मिलची साडी सुद्धा भेटणार आहे.
मिल्चन मिल्चन.
त्याच्यामुळे तुमचं तीनशे रुपये ना कुठंच वायाला जाणार नाही. आणि खास मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे, त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका. तुम्ही नक्की डोळे झाकून तीनशे रुपये डोळे झाकून लावा. लकी असाल तुम्ही तर तुम्हाला हे नक्की स्वप्नातलं घर भेटू शकतं. तर मित्रांनो, आपले ह्या सगळ्या सर ह्या सगळ्या उपक्रमाचे सर्व सर्व राकेश मोरे यांच्या मिसेस, त्यांची फॅमिली सगळेजण आलेले आहेत या ठिकाणी.
नमस्कार. ही मुलगी आहे, हा मुलगा आहे.
त्यांची मुलगी मुलगा आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी काय फेक वाटत असेल तर सगळ्या गोष्टी इथंच आहे. इथला पत्ता काय सर?
अं, धायरी धायरी फाटा, धायरी वडगाव, तो सिंहगड रोड पुणे.
हा दायरेपाडा दायरे हा सिंहगड पुणे रोड आहे. तर त्यांची फॅमिली आता सगळेजण, माझी फॅमिली यांची फॅमिली मिळून जाणार आहे आपण साईटवरती रो हाऊस बघायला. तर चला जाऊया. सगळ्यात पहिल्यांदा मॅडम thank you, खूप खूप thank you madam, आपले खूप मोठे फॅन आहेत. किती दिवसापासून व्हिडिओ बघता तुम्ही?
मी चार पाच वर्ष झाले बघते तुमचं पहिले पहिल्यापासूनचे.
अरे बापरे, अच्छा अच्छा, thank you thank you very much.
खूप तुम्ही तुमचं रॉस होतं तेव्हा, त्याच्यानंतर सगळे त्याच्या आधीपासून.
हा हा चल
तुम्ही ज्यांचा व्हिडिओ बघून आला असेल त्यांचा. या बसा बसा बेटा.
मित्रांनो, या ठिकाणी आपलं व्हिडिओ बघून या ठिकाणी आपले फॅन्स आलेले आहेत कुपन घेण्यासाठी. दादा कुठून आला तुम्ही?
वडगावमध्ये.
वडगाव मधून आलेले. तुम्ही व्हिडिओ बघून आला? अरे वा. दादा नाव सांगा तुमचं. काय कोणाचे?
साधना सचिन मसूर.
हे कुपन तुम्ही घरी बसल्या बसल्या व्हॉट्सअपवर मेसेज करून सुद्धा बुक करू शकता. ए बाहेर घरी बाबा आहे, धरून नाही त्याला, चल घरी बाबा आहे, धरून नाही त्याला. आपलं घर आहे बाबू हे.
काय करायचं?
आता आपण इकडं नाश्ता करणार आहे अतुला या प्युअर व्हेज म्हणून या ठिकाणी.
आला आता नाश्ता करायला इथं.
फायनल आता आपण कृष्णासाठी नाश्ता करायला आलो एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये. बघा आपल्याला सर घेऊन आले तर बघा त्या सरांचे छोटे छोटे पिल्ले. कृष्णा से हॅलो. हा आहे खेकडा ज्यूस.
तेवढे झालं तुझं जेवण? हात धुवायचंय? आंघोळ करते का त्याच्यात आता? आंघोळ करायची तुला? हो, आंघोळ करायची. ब्रश केला का? खोटं बोलायचं नाही.
आता चाललंय जेवण खाऊन चाललोय.
आता आपण पोचलोय कोल्हेवाडेमध्ये. बघा, हे सिंहगड रोडला एक कोल्हेवाडे. आता ते आपण चाललोय त्या साईट वरती की रो हाऊस कुठल्या साईडला आहे नक्की ते बघायला. फायनली आपण पोचलोय बघा मित्रांनो साईड वरती. हे बघा, हेच ते रो हाऊसेस आहेत. ह्यातलं कोणतं आता त्यांनी ऑफर मध्ये गिफ्ट मध्ये ठेवलंय माहित नाही. आपण आता जाऊन बघणार आहे, त्यांची गाडी पुढे थांबलेली आहे. फायनली मित्रांनो, जसं की गेटच्या इंटरव्ह्यूला मी तुम्हाला सांगितलं, हेच रो हाऊसेस असतील आणि हेच ऑल रो हाऊसेस आहेत सरांचे. असं यांचं कंस्ट्रक्शनचं काम चालू असतंच. अं, हे बघा, टोटली रो हाऊस सगळे सेल आउट झालेले. सेल आउट झालेत का व्हायचे तर?
अर्ध नाही, अर्धे आहेत, आपण पाच आपले ठेवलेले आहेत.
अच्छा अच्छा, ओके. आणि आता मला सांगा सर, ह्यापैकी तुम्ही गिफ्ट मध्ये जे देणार आहे ते हे रो हाऊस देणार आहे.
हे रोज देणार आपण.
तर अं, हे
हे आपण दाखवू विचार करू. ए करण, खोल ना.
सर, हे इथून इथून इथपर्यंत.
ह्या इथून तिथपर्यंत. हो.
तर चला मित्रांनो, म्हणजे मला असं वाटतंय असं कोण दाखवत नसेल, पण मी आज तुम्हाला रो हाऊस दाखवण्याचे गिफ्ट भेटणार आहे ते. तर चला आतमध्ये जाऊन रो हाऊस बघू आपण. चला.
नाही, यांना म्हणलं पुढं जावं व्हिडिओ.
चप्पल काढ.
खरंच काय नाही आता.
नाही. मित्रांनो बघा, हॉल बघा किती मोठा आहे. चिल्ड्रन बेडरूम पण आहे. आपलं जस्ट धुणं भांडी करायला किंवा वाळायला कशाला पण यूज करू शकता.
हम्म. किचन आहे, कॉमन बाथरूम आहे.
त्याच्यानंतर किचन सुद्धा किचन सुद्धा खूप मोठं किचन आहे.
आतून नाही, आतून.
बाबा इकडे ना स्विमिंग पूल आहे तिकडे.
इकडे बघा.
हम्म, तिकडे स्विमिंग पूल आहे.
काय आहे?
स्विमिंग पूल.
हा, थांब थांब.
हा?
त्याला काय म्हणायचं?
हे आपलं झरा, पाण्याचं झरा,
पाण्यात जरा दंड, आपल्या गावठी भाषेमध्ये दंड म्हणलं ना तरी चालेल.
नॅचरल झरा.
शेतामध्ये जसा असतो बांधावरती दंड, तसा हा दंड आणि वरती राहिला हाऊस.
हे इकडे हे पण आहे.
चला,
ए मिष्टी, ये बेटा, मिष्टी.
इकडे चाललंय ह्यांचं, इकडे चाललंय शूटिंग चालू बरं का.
फायनली आपलं शूटिंग झालेलं आहे पुण्यामध्ये.
बरोबर सांगेल.
आणि बघा या ठिकाणी समोर नांदेड सिटी, इथं बघू शकता नांदेड सिटी. ही नांदेड सिटीच आहे का? तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. किती लांब झूम होतंय आपल्या कॅमेऱ्याने बघा.
बघ माझा. हा? आता नाही रडायची काय होय का? मम्मी जवळ आली की पप्पा नाही का तुझा? हा? काय पोरगी.
पप्पाची गरज नाही असं आहे पोरांना.
हा दे दे इकडे, एक मिनिट. चल बाबू चल, चला. हा दे. जा, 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 मम्मी घे तुझी. घरी कोणाला?
कर दे ना जात आहे.
चला शूट बीट संपला, आता आपल्याला जायचं जाता जाता सिंहगड फोर्ट वरती. कुत्रा भिंगावला. पुन्हा एकदा शेवट जाता जाता तुम्ही काहीतरी सांगून जा आपल्या हाऊस बद्दल.
काही नाही, मला सगळ्यांना एकच विनंती आहे, मी छोटासा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही सर्वांनी एक कुपन घेऊन ह्या रोचा लाभ घ्यावा आणि एक छोटंसं ट्राय करावं आणि भाग्यवान होण्याचा हे करा, संधी मिळवावी.
हा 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 अं, स- संधी मिळवावी तर. हा संधी मिळवावी. तर चला जाऊयात आपण सीधा अं, Sinhagad fort, after that Baramati. आता आपण पोहोचलोय खडकवासच्या तळ्यावरती. हे बघा कस काय हे खडकवासचं तळ आहे आणि लव पॉइंट आहे. अगं बाय बाय बाय, इथं चालू आहे गाड्या सगळ्या गोष्टी.
काय चालू?
अरे कणस खायचं र, कणस काय तुला सांगू आता काय गोष्टी चालू आहेत बाबा.
सांगताय तसंच तुम्ही.
आता बघ ना पूजा, फक्त खाली खाली डोकावून बघा. इकडे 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 खाली डोकावून बघा. खाली डोकावून बघायचं फक्त. काय दिसतंय तुला? पाणी दिसतंय तुला, कपल दिसत नाही का? पाणी म्हणते काय तुझं काय अवघड. अरे कपल म्हणजे माकड, माकडाचा खेळ असतो बाबा, माकडवाला. हा दोन माकड असतात.
झाडात असतात ते झाडात.
हा झाडातच असतं माकड बाबा. हा हा, दिसत नसतात ती झाडातली माकडं ती कप काय.
हा ना. तुम्हाला कसं काय दिसलं?
अरे मी मोठा आहे ना, तू छोटा आहे, आता याला काय सांगू.
ए बघ, आता आता केवढा मोठा झाला.
हे बघ काय दिसले.
त्या झाडाच्या बुडात दिसले.
ओ.
कसला रोड दिसतोय ला काय खतरनाक. हा
बघा ना इकडं, इकडं तर बघा खाली, पहिलं खाली बघा,
होय, इथं एक पॉइंट आहे यार. हो यो एक पॉइंट आहे.
खाली बघा इकडं पहिलं खाली.
खडक वाजतोय हे बघ.
तसं काय करतोय? अरे दुसऱ्याची गाडी ती, आपली नाही.
असू दे, काय होते.
काय होतंय?
माझा मोबाईल स्विच ऑफ पडला होता, वरती गेले होते, चार्जिंग संपली होती त्याच्यामुळं, आणि अंधार पण पडला, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण किल्ला नाही फिरू शकतो, निम्यातच माघारी आलो, कारण बारके पोरं संघ आहेत. नाही बघा अंधार पडला टोटली, बघू शकता तुम्ही मोबाईलमध्ये उजेड दिसतो पण अंधार आहे. तर चला आता आपण निघूया बारामतीला. सहा वाजून गेल्यात, सव्वा सहा वाजले आता, आपल्याला पोचायला नऊ तरी वाजतील. मग जाता जाता जेवण तरी करू, नाही तर बघू. अख्ख्या पुण्यात ट्रॅफिक नाही लागलं मला दिवसभर, पण इथं ट्रॅफिक लागलंय. हे कुठले बघा, सासवडच्या इकडं अलीकडं कुठलं तर हे गाव आहे, काय गावाचं नाव आहे रे, इथं लय मंदिर आहे बाबा.
कंटाळा आला.
चला मित्रांनो, घरी पोहोचलोय रात्रीच्या साडेआठ वाजता आणि राधूने आज मेकअप केलेला आहे, खूप छान दिसते है ना. चला रे चला उतरा, घे बाई तिकडून, मला कंटाळा आलाय.
काकी
चला हा चला,
काका, मम्मीचा बर्थडे
हॅपी बर्थडे
माझा नाही, मम्मीचा आहे.
मम्मीला, हॅपी बर्थडे. झाली का झोप?